मागील त्याला सौर कृषि पंप या योजनेचा लाभ घेण्यासाठी पुढीलप्रमाणे वेबसाइटवर नोंदणी करा सर्वप्रथम महावितरणच्या डब्ल्यू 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 डॉट महाडिसकॉम डॉट इन ही वेबसाईट उघडा त्यावर ग्राहक पर्याय निवडा नंतर अक्षय ऊर्जा पोर्टल निवडा मागील त्याला सौर कृषी पंप यावर क्लिक करा लाभार्थी सुविधा याला क्लिक करा अर्ज करा हा पर्याय निवडा आपल्याला पारेषण सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज फॉर्म दिसेल त्यामध्ये अर्जदाराचा प्रकार याला क्लिक करून गट निवडा अर्जदाराचे नाव लिहा आधार कार्ड तपशील भरा वैयक्तिक मोबाईल नंबर लिहा सात बाराच्या उतार्याचा तपशील लिहा जमिनीचे क्षेत्रफळ लिहा प्रकार याच्या समोर क्लिक करून विहीर किंवा अन्य निवडा त्यानंतर लाभार्थी म्हणून अर्ज भरण्याविषयी घोषणा पत्रात दिलेली माहिती वाचा आणि ती मान्य असल्याबद्दल क्लिक करा सात बारा चे प्रमाणपत्र अपलोड करा आधार कार्ड प्रमाणपत्र अपलोड करा ना हरकत दाखला आधार कार्ड जातीचे प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करा आणि अर्ज सादर करण्याचे बटन दाबा आपली नोंदणी करण्यासाठी अर्ज सादर झाला आहे अभिनंदन आपल्याला एक एस एम एस येईल त्यामध्ये आपला अर्ज क्रमांक असेल आपला अर्ज मंजूर झाल्यानंतर आपल्याला आपल्या हिश्श्याचे पैसे भरण्याचा संदेश येईल ऑनलाईन पैसे भरल्यानंतर वेबसाईट वर स्पष्ट माहिती मिळेल आपला अर्ज क्रमांक लिहून आपण वर आपल्या अर्जाची स्थिती तपासू शकता